नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग सत्तावीस. कामिनीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून लगेच पाहू शकता. पाठवणीच्या वेळी सगळं वातावरण भावूक झालं. चिमणे कुटुंबीय आणि दशरथ कुटुंबीय भावूक झाले. चिमणे कुटुंबियांना जड अंतःकरणाने रेश्माची पाठवणी केली आणि दशरथ कुटुंबियांनी कामिनीची पाठवणी केली. नताशाचा जेलमध्ये रागानेच तिळपापड होत होता. तिला काहीही करून कामिनी आणि सुधीरचा संसार उद्ध्वस्त करायचा होता. ती मनातच पुटपुटली, सुधीर, आज मी तुरुंगातून नाही सुटले म्हणून काय झालं? उद्या मी काहीही करून या जेलमधून काढता पाय घेईन. मग मला त्यासाठी वेडं बनावं लागलं तरी चालेल. आणि ती कुत्सितपणे हसली. दशरथ कुटुंबीय घरी परतले. सुधीरच्या आईने कामिनी आणि सुधीरचं औक्षण केलं आणि मग कामिनी आणि सुधीरचा गृहप्रवेश झाला. कामिनी आणि सुधीरने देवघरात जाऊन सर्व देवांचं दर्शन घेतलं आणि मग घरातील सदस्यांचं दर्शन घेतलं. चला, बरं झालं, लग्न सोहळा व्यवस्थित पार पडला, आजी म्हणाली. हो आई, उद्या सत्यनारायणाची पूजा आहे, त्यामुळे सकाळी जरा लवकर उठा सर्वांनी, बाबा म्हणाले. हो बाबा, कामिनी म्हणाली. बरं कामिनी, आज तू माझ्या रूममध्ये झोप. उद्या सत्यनारायणाची पूजा झाली की मग तुझ्या रूममध्ये शिफ्ट हो, चालेल ना? आजी म्हणाली. तसा सुधीर थोडा हिरमुसला. एकतर आधीच खूप दिवसांनी ती घरी परतली होती, त्यात आजीने हे नवीन फरमान सोडलं होतं. आजी, अगं त्याची काय गरज आहे, ती झोपेल की आमच्या रूममध्ये, सुधीर म्हणाला. नाही, तशी रीत आहे आपली. सत्यनारायणाची पूजा झाल्याशिवाय नवदाम्पत्याला संसार सुरू करता येत नाही आणि आम्हाला आता तुमच्या दोघांच्या संसारात कोणतंही विघ्न यायला नकोय, त्यामुळे शहाण्या मुलासारखं ऐका या म्हातारीचं, आजी म्हणाली. ठीक आहे आजी, तुला जे योग्य वाटतं तेच करू, सुधीर म्हणाला. हं, गुणी बाळ ते माझं. चला आता सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन फ्रेश व्हा आणि मग आराम करा. सगळे थकले असतील. कामिनी, तू माझ्यासोबत चल, आजी म्हणाली. हो आजी, कामिनी म्हणाली. मग सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. कामिनी ही हळूहळू चालत आजीच्या रूममध्ये निघून गेली. सुधीरने रूममध्ये जाऊन कपडे बदलले आणि मग तो फ्रेश झाला. आता जरा त्याला मोकळं वाटत होतं. दिवसभर तो ड्रेस घातल्यामुळे खूपच कसं तरी व्हायला लागलं होतं त्याला, पण आता जरा बरं वाटू लागलं. फायनली माझी परत एकदा कामिनीसोबत लग्न करण्याची इच्छा पूर्ण झाली आणि रेश्मा आणि सचिनचं पण लग्न झालं. सचिन रेश्माला सुखात ठेवेल या बाबतीत जराही शंका नाही, पण आता माझी जबाबदारी मात्र वाढली आहे. डॉक्टरांकडे परवाची अपॉइंटमेंट घेतो आणि कामिनीला घेऊन जातो. तिच्या डोळ्यांच्या बाबतीत काही करता येईल का हे डॉक्टरांना विचारावं लागेल. देव करो आणि काहीतरी मार्ग मिळो ज्याने कामिनीची दृष्टी परत येईल, सुधीर मनातच बोलला आणि मग त्याने त्याच्या रूममधला पसारा आवरला.
कपाटातले कपडे त्याने व्यवस्थित रचून ठेवले आणि मग त्याने निवांत स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि फोनमधील गॅलरी त्याने ओपन केली. गॅलरीत त्याने कामिनीचे सहजच घेतलेले फोटो होते. तिला न सांगता काढलेले ते फोटो होते. कधी ती हसतानाचे तर कधी ती लाजतानाचे. खूप सुंदर दिसत होती ती त्या फोटोंमध्ये. असं म्हणतात, आपल्याला आयुष्यात प्रत्येक व्यक्ती काहीतरी कारणासाठी येत असते. आपल्या आयुष्यात काहीतरी घडायचं असेल तर ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येते. काही महिन्यांपूर्वी कामिनी ही अशीच आली होती माझ्या आयुष्यात. किती रागराग करत होतो मी तिचा. बिचारीला किती सुनावलं होतं त्याने, पण तिने कधीच वाईट वाटून घेतलं नाही. उलट तेवढं सगळं होऊनही तिने मला मदत केली. तिने तिच्या माणसं जोडण्याच्या गुणामुळे माझे आणि बाबांचे संबंध पूर्ववत केले. एवढंच नाही तर तिने स्वतःसाठी स्टँड घेतला. तिने कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. माझी चूक माझ्या लक्षात आणून दिली. मी जेलमध्ये होतो तेव्हा तिने सगळं धीराने सांभाळून घेतलं. मला तिच्या बाबांनी शिक्षा सुनावली तेव्हा फक्त तीच होती जिला माझी काळजी वाटत होती. ती माझ्यावर चिडली होती, पण तरीही तिने मला मदत करणं सोडले नाही. तिचं ते असं मदत करणं, प्रेमाने काळजी घेणं मला नकळत आवडू लागलं आणि कधी मी तिच्या प्रेमात पडलो हेच मला कळलं नाही. भरभर दिवस कसे सरले तेच कळलं नाही. कामिनीमुळे माझं पूर्ण आयुष्य बदललं आणि आयुष्यात फक्त सुखाचे वारे वाहू लागले. फक्त आजची रात्र सरली आणि उद्याचा दिवस सरला की कामिनी आणि मला कोणीच दूर करू शकणार नाही. सुधीर त्या फोटोकडे बघत म्हणाला. त्याची कामिनीला भेटण्याची खूप इच्छा होती, पण कसं भेटणार होता? ती तर आजीच्या रूममध्ये होती. उगाच तिला भेटायला जायचा आणि इश्यू व्हायचा. त्यापेक्षा त्याने निवांत झोपण्यालाच पसंती दिली. रेश्मा आणि सचिनचा घरी परतल्यानंतर गृहप्रवेश झाला आणि मग दोघांनी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. रेश्मासोबत प्रियाला गेस्ट रूममध्ये झोपायला सांगितलं होतं, त्यामुळे त्या दोघीही गेस्ट रूममध्ये निघून गेल्या. रेश्मा छानपैकी फ्रेश झाली आणि मग तिने सिंपल साडी घातली. तिला खूप छान वाटत होतं. आज तिचं तिच्या स्वप्नातल्या राजकुमारासोबत लग्न झालं होतं. तिला त्यामुळे खूप भारी वाटत होतं. ती आरशात स्वतःलाच निहाळत होती. कधी त्या मंगळसूत्राला हात लावून पाहत होती, कधी स्वतःशीच लाजत होती. प्रियाने तिला आवाज दिला आणि म्हणाली, रेश्मा अगं झोप ना, बारा वाजून गेलेत, उद्या पूजा आहे ना, तुला लवकर उठावं लागेल. हो झोपते, मला तहान लागली आहे, मी पाणी पिऊन येते, रेश्मा म्हणाली. ठीक आहे, गुड नाईट, प्रिया म्हणाली आणि परत झोपली. रेश्मा किचनमध्ये जाण्यासाठी निघाली. ती हळूहळू चालत होती, कारण पैजणांच्या आवाजाने कोणाला तरी नक्कीच जाग आली असती.
ती थोड्याच वेळात किचनमध्ये पोचली आणि मग पाणी घेण्यासाठी ग्लास घ्यायला जाणार एवढ्यात कुणीतरी तिला हात पकडून मागे ओढलं. तशी ती घाबरली. ती सचिनच्या मिठीत होती. समोर सचिनला पाहून ती गोंधळली. काय आहे? घाबरले ना मी? ती हळू आवाजात त्याला दटावत म्हणाली. सॉरी, पण काय करू, झोप येत नाहीये मला, म्हणून किचनमध्ये आलो, तो म्हणाला. किचनमध्ये झोपणार होता का? रेश्माने विचारलं. नाही, तुझी वाट बघत होतो. मला खात्री होती की तू पाणी प्यायला नक्की येणार, सचिन म्हणाला. आणि जर मी नसते आले तर? तिने विचारलं. तर मी लपून छपून तुला भेटायला तुझ्या रूममध्ये आलो असतो, तो दोन्ही हात तिच्या गळ्यात गुंफत म्हणाला. सचिन, खूप रात्र झाली आहे, उद्या सकाळी पूजा आहे, उठायला उशीर होईल, रूममध्ये जाऊन झोप, ती म्हणाली. नको, झोप येत नाहीये, तू चल ना रूममध्ये, तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो, मग मला शांत झोप लागेल, सचिन म्हणाला. उद्यापासून मी कायमची तिकडे शिफ्ट होणार आहे, मग तेव्हा निवांत झोप, आता जा बरं का रूममध्ये. रेश्मा त्याचे हात बाजूला काढत म्हणाली. बरं ठीक आहे, पण आजपासून ते पुढचा महिना तुला माझ्यासोबत वेळ घालवावा लागेल. नंतर युरोपला गेल्यावर कामांचा लोड खूप वाढणार आहे, सचिन म्हणाला. सचिन, तू मला तेव्हा सोबत नेणार आहेस का? तिने हिरमुसून विचारलं. नाही रे बाळा, मला एकट्याला जावं लागेल. मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत छान एकमेकांसोबत वेळ घालवू. मग सहा महिने आपली काही भेट होणार नाही. ते सहा महिने तू इथे थांबून इथल्या रीतीभाती समजून घे, सगळ्यांसोबत वेळ घालव आणि मूड झाला की माहेरी जाऊन येत जा, चालेल ना? सचिन म्हणाला. हम्म, रेश्मा म्हणाली, पण तिच्या डोळ्यात आसवांची गर्दी जमा झाली. ए वेडाबाई, काय झालं? त्याने तिचा चेहरा अवजळीत पकडत विचारलं. काही नाही, ती म्हणाली. अगं, सहा महिने खूप लवकर निघून जातील आणि आपल्याला कळणार पण नाही. तू अशी काही रडते जसं काही मी युद्धावर जाणार आहे. वेडी, चल स्माईल कर बघू आता पटकन. कोणी जर बघितलं तर त्यांना वाटायचं की मीच त्रास दिला तुला, सचिन म्हणाला. सचिनचं बोलणं ऐकून तिने गोड स्माईल दिली. आता कसं स्माईल केल्यावर गोड दिसते, तो म्हणाला. ती मात्र त्याच्याकडे पाहू लागली. किती समंजसपणे वागत होता तो. काय बघतेस? त्याने विचारलं. काही नाही, ती नकारार्थी मान हलवत म्हणाली. त्याने मात्र तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि हळूच तिच्याजवळ आला. दोघांनीही एकमेकांचे श्वास जाणवू लागले.
मनात ओढही होती आणि भीतीही. तिने मूकसंमती दर्शवत डोळे मिटून घेतले आणि त्यानेही हलकेच तिच्या ओठांना आपल्या ओठांनी बंदिस्त केले. दोघेही एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. आजूबाजूच्या नीरव शांततेत या दोन प्रेमींचे ओठ एकमेकांचा सहवास अनुभवत होते. आणि नकळत तिचे हात त्याच्या छातीवर विसावले आणि त्याच्या टी शर्टवर तिच्या हाताची पकड घट्ट झाली. मग कुठे त्याने तिच्या ओठांवरची पकड सैल करत तिला सोडलं आणि तिच्या कपाळावर आपलं कपाळ त्याने टेकवलं. Sweetest taste in the world, तो तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला. तशी ती गोड लाजली आणि त्याच्या मिठीत शिरली. काही वेळ दोघेही एकमेकांच्या मिठीत तसेच उभे होते. पण कोणाच्या तरी आवाजाने दोघेही दचकले आणि त्यांनी मागे वळून पाहिले. प्रिया आणि सचिनची आई तिथे उभी होती. रेश्मा, तू तर पाणी पिण्यासाठी आली होती ना? इतका वेळ लागतो का पाणी प्यायला? प्रियाने चिडवत विचारलं. पण रेश्मा मात्र तिचा प्रश्न ऐकून गोंधळली. ते मी पाणी पिण्यासाठीच आले होते, पण ते. रेश्मा गोंधळून काहीतरी बडबडली. तिचा गोंधळलेला चेहरा बघून प्रिया आणि सचिनची आई दोघीही हसू लागल्या. इकडे मात्र रेश्मा लाजेने मरायची बाकी होती. मी आले, ती नजर चोरत म्हणाली आणि पळतच तिथून निघून गेली. सचिनला पण लाजल्यासारखं झालं आणि तो केसांतून हात फिरवत म्हणाला, मी आलोच, आणि त्याने तिथून पळ काढला. प्रिया आणि आई दोघीही हसू लागल्या आणि मग त्या रूममध्ये निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी कामिनीने स्नान आटोपलं आणि मग साक्षीने तिला साडी नेसून देण्यात मदत केली. कामिनीला लिपस्टिक आणि काजळ लावून दिलं. साक्षीने कामिनीला छानपैकी वेणी घालून दिली. आकाशी रंगाच्या साडीमध्ये कामिनी खूप सुंदर दिसत होती. कामिनी, खूप छान दिसते तू या साडीमध्ये, साक्षी कौतुकाने म्हणाली. Thank you, कामिनी म्हणाली. बरं आता चल, बाहेर सगळे वाट बघत असतील, गुरुजी येतीलच आता, साक्षी म्हणाली. हो, कामिनी म्हणाली आणि मग दोघीही बाहेर हॉलमध्ये आल्या. हॉलमध्ये सगळेच होते. आईने शिरा बनवला होता. त्याचा सुगंध सर्वत्र पसरला होता. अरे वा कामिनी, खूप छान दिसते तू बाळा, आजी कौतुकाने म्हणाली. Thank you, कामिनी म्हणाली. सुधीर तर भान हरपून तिच्याकडे पाहत होता. ती त्या आकाशी रंगाच्या साडीत खूप सुंदर दिसत होती. कामिनी, सुधीरसोबत बसतोपर्यंत गुरुजी आता येतीलच, आजी म्हणाली. मग साक्षी तिला सोफ्याजवळ घेऊन आली. मग कामिनी सुधीरच्या बाजूला येऊन बसली. आज तिला जरा ऑकवर्ड वाटत होतं, कारण त्याचं परत एकदा लग्न झालं होतं आणि आता ती सर्वांसमोर सुधीरच्या बाजूला बसली होती. थोड्या वेळाने गुरुजी घरी आले. सत्यनारायणाची पूजा त्यांनी मांडली. मग सुधीर आणि कामिनीला त्यांनी पूजेला बसायला सांगितले. सुधीर आणि कामिनी पूजेला बसले. गुरुजींनी पूजेला सुरुवात केली. सगळे हात जोडून पूजेला बसले.
पूजा आणि अमृता दोघीही नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये गेल्या. लेक्चरला अजून बराच वेळ बाकी होता. दोघीही क्लासरूममध्ये जाऊन छानपैकी गप्पा मारत बसल्या. पूजा, मला सांग कसं झालं गं लग्न? अमृताने विचारलं. खूप भारी झालं गं, खूप मजा आली. तू यायला हवं होतं यार. It was really amazing. We enjoy a lot. Pooja उत्साहाने म्हणाली. ए, काय काय झालं तिथे लग्नात? अमृताने विचारलं. बरंच काही झालं. संगीत फंक्शन खूप भारी झालं. You know what, Sudhir जिजू is best dancer. आणि कामिनीने तर खूप भारी गाणं म्हटलं. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली, पूजा म्हणाली. काय गं? अमृताने विचारलं. आपल्या शहरातील नामांकित गायक सूरज अवचार यांनी कामिनीची त्यांच्या अल्बमसाठी निवड केली. It was amazing surprise for Kamini. खूप सुंदर दिसत होती ती. ती खूप खुश आहे आणि सुधीर जिजूंनी तर तिला डायमंड नेकलेस गिफ्ट केला. पूजाला काय सांगू आणि काय नको असं झालेलं. वाव यार, मी खूप मिस केलं यार हे सगळं. पण काय करू, तब्येत बरी नव्हती, अमृता म्हणाली. अगं चालायचंच, तसं आपण आज तिला भेटायला जाऊ शकतो, पूजा म्हणाली. हो जाऊया, कॉलेज सुटल्यानंतर जाऊया. मला गिफ्ट पण घ्यायचं आहे दोघांसाठी, अमृता म्हणाली. हं, जाऊया मग, पूजा म्हणाली. थोड्या वेळाने सर वर्गात आले तसं त्या दोघी बोलायच्या थांबल्या. पोलीस स्टेशनमध्ये आज सकाळी सकाळी गोंधळ उडाला होता. एक हवालदार महिला पळत पळतच पी I सरनोबतांच्या केबिनमध्ये न विचारताच आली. ते पाहून पी I Sarnobat ओरडले, हवालदार शेफाली, ही कुठली पद्धत आहे न विचारता केबिनमध्ये येण्याची? Sorry sir, but it's urgent. कैदी क्रमांक पन्नास नताशा सरदेशमुख जेलमधून फरार झाली आहे. तिने दोन तीन जणांना दगड मारून जखमी केलंय, हवालदार शेफाली म्हणाली. काय? एक कैदी महिला पळून गेली आणि तुम्ही मला हे येऊन सांगताय? तुम्ही ती पळून जात असताना मच्छर मारत बसले होते का? पी I Sarnobat जवळजवळ ओरडलेच. सॉरी सर, पण मला असं वाटतंय की त्या नताशाच्या डोक्यात फरक पडलाय. ती आज वेडेचाळे करत होती. कशीही उड्या मारत होती तर कुणाचे केस धरून ओढत होती. विचित्र वागत होती ती. तिला कसंबसं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण तिने दगड फेकून मारले आणि फरार झाली, हवालदार शेफाली म्हणाली. जे झालं ते झालं, पण लगेच तिचा शोध घ्या. मला लवकरात लवकर ती इथे पाहिजे, पी I Sarnobat म्हणाले. येस सर, हवालदार शेफाली म्हणाली आणि तिथनं बाहेर पडली. सत्यनारायणाची पूजा आटोपल्यानंतर कामिनी आणि सुधीरने शिऱ्याचा नैवेद्य देवाला दाखवला आणि नंतर सगळ्या वडीलधाऱ्यांचा जोडीने आशीर्वाद घेतला. पोरांनो, आता सुखाने संसार करा आणि कायम एकमेकांची साथ द्या, आजी म्हणाली. हो आजी, आता कधीच कामिनीची साथ सोडणार नाही. आणि अजून एक, उद्या कामिनीला डॉक्टरांकडे घेऊन जातोय, सुधीर म्हणाला. अरे वा, मस्तच, आजी म्हणाली.
सुधीर म्हणाला. आजी, मी एक बोलू का? साक्षीने विचारलं. बोल ना बाई, आजी म्हणाली. मला भूक लागली आहे, जेवायचं का? साक्षीने नजर चोरतच विचारले. अगं, हा काय प्रश्न झाला का? करूया जेवण, आजी म्हणाली. गुरुजी, तुम्ही पण चला जेवायला, बाबा म्हणाले. नको नको, मला अजून एका ठिकाणी पूजेसाठी जायचं आहे, मी येतो, गुरुजी म्हणाले. ठीक आहे, मी येतो तुम्हाला सोडायला, चला, बाबा म्हणाले आणि मग बाबा आणि गुरुजी दोघेही बाहेर निघून गेले. कामिनी, तू चेंज कर, आम्ही जेवायला घेतो, आई म्हणाली. हो आई, कामिनी म्हणाली आणि हळूहळू चालत रूममध्ये जाऊ लागली. सुधीरही तिच्या मागोमाग निघाला. ती रूममध्ये पोहोचली. तोही तिच्या पाठीमागेच आला आणि त्याने दरवाजा बंद केला. दरवाजाचा आवाज येताच ती मागे वळली आणि तिने विचारलं, कोण आहे? तुझा नवरा, सुधीर म्हणाला. सुधीर, तुम्ही इथे काय करताय? जा बघू बाहेर. कोणाला जर कळलं तर फार विचित्र वाटेल, कामिनी घाबरतच म्हणाली. वाटू दे यार, किती दिवस असं बायकोपासून दूर राहायचंय? आणि तू तर घरी आल्यापासून माझ्याकडे लक्षच दिलं नाही. This is not fair, Sudhir म्हणाला. सुधीर, आपण भेटणारच आहोत ना संध्याकाळी? तुम्ही जा बघू बाहेर, मला चेंज करायचं आहे, कामिनी म्हणाली. बरं ठीक आहे, मी आता जातो, पण संध्याकाळी मी तुला सोडणार नाही, सुधीर म्हणाला. बरं ठीक आहे, तेव्हाचं तेव्हा बघू, जा आता बाहेर, कामिनी म्हणाली. मग काय, सुधीरही हिरमुसून तिथून निघून गेला. कामिनीने मग दरवाजा बंद केला आणि कपडे चेंज केले. नंतर ती बाहेर हॉलमध्ये निघून आली. ती आल्याबरोबर सगळे जेवायला बसले. सुधीर, मी येते, आता तुझ्या आयुष्याची उलटी गिनती सुरू कर, इकडे नताशा कुत्सितपणे हसत म्हणाली. पण ती तिचा हा वाईट हेतू साध्य करण्यात यशस्वी होईल का? जेवण झाल्यानंतर घरातले सगळे सदस्य टी व्ही पाहायला येऊन बसले. बाबा मूव्ही चॅनल सुरू करून न्यूज चॅनल बंद करणार इतक्यात टी व्हीवर न्यूज झळकली. जिल्हा पोलीस कारागृहातून शहरातील प्रसिद्ध बिझनेसमॅन श्री महेंद्रराव सरदेशमुख यांची मुलगी नताशा सरदेशमुख ही पोलिसांचा डोळा चुकवून फरार झाली आहे. आणि न्यूज चॅनल न्यूज पाहताच सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. नताशा अशी अचानक फरार झाली हे ऐकून सुधीरला खूप राग आला आणि कामिनीला हे ऐकून काहीच वाटलं नाही, कारण नताशाने असं काहीतरी करणं हेच अपेक्षित होतं. ही काय फालतूगिरी आहे, ही मुलगी अशी कशी पोलिसांची नजर चुकवून पळून गेली?
बाबा रागानेच म्हणाले. हो ना, आता ती काय कारस्थानं करेल तिचंच तीच जाणे. आई म्हणाली. Don't worry आई बाबा, ती आता तिचे हेतू साध्य करण्यात यशस्वी होणार नाही. कामिनी म्हणाली. असं कसं टेन्शन घेऊ नको कामिनी, ती अजून चवताळली असेल म्हणून तर अशी फरार झाली. सुधीर म्हणाला. अहो नका चिडचिड करू, ती फक्त फरार झाली आहे, आपल्या घरी नाही आली. उगाच बीपी वाढवण्यात काय अर्थ आहे? आणि तसंही आता आपण सगळे एकत्र आहोत, जर एखादे संकट आले तर मिळून सामना करूया. कामिनी समजावत म्हणाली. हम्म, जाऊ दे, मूवी बघू, सुधीर म्हणाला आणि सुधीरने चॅनल बदललं. कॉलेज झाल्यानंतर अमृता आणि पूजा कॉलेजमधून बाहेर पडल्या. दोघीही लेक्चर करून कंटाळल्या होत्या. आता कामिनीच्या घरी जाण्याची त्यांची अजिबात इच्छा उरली नव्हती. पूजा, मी काय म्हणते, आपण कामिनीकडे उद्या जाऊया, खूप कंटाळा येतोय मला. अमृता म्हणाली. हो ना, जाऊ दे, घरी जाऊया आता. पूजा म्हणाली. हम्म, let's go, Amruta म्हणाली आणि मग दोघीही घरी जाण्यासाठी रवाना झाल्या. रेश्माच्या सासरी सत्यनारायणाची पूजा आटोपल्यानंतर सगळ्यांनी जेवणं केली आणि मग मेधाताईंनी भांडी धुतली. रेश्माने तर तेवढ्या वेळात पूर्ण किचनमधल्या वस्तू कुठे आहेत ते बघितलं. चला, आटोपली सगळी कामं, आता आपण छान निवांत बसून गप्पा मारू शकतो, मेधाताई म्हणाल्या. हो ताई, रेश्मा म्हणाली. चल आपण रूममध्ये जाऊन बसू, मग थोडा वेळ आराम करू, मेधाताई म्हणाल्या. ठीक आहे ताई, रेश्मा म्हणाली आणि मग दोघीही रेश्मा जिथे थांबली होती त्या रूममध्ये गेल्या आणि मग निवांत बेडवर जाऊन बसल्या. मेधाताई, तुम्ही खूप ॲक्टिव्ह आहात, किती पटपट कामं करता, रेश्मा कौतुकाने म्हणाली. अगं सवय झाली आता कामांची, तुलाही सवय होईल हळूहळू, मेधाताई म्हणाल्या. I hope so, Reshma म्हणाली. बरं मला सांग, संध्याकाळी कोणती साडी नेसणार आहेस? आज तुमची फर्स्ट नाईट आहे ना? मेधाताईंनी विचारलं. पण फर्स्ट नाईटचा उल्लेख झाला तसा रेश्माच्या पोटात गोळा आला. मी अजून ठरवलं नाही, रेश्मा म्हणाली. बरं ठीक आहे, सचिनने तुझ्यासाठी ऑलरेडी एक साडी घेऊन ठेवली आहे, तू ती नेस, बाकी नट्टापट्टा मी तुला करून देते, मेधाताई म्हणाल्या. हं, चालेल, रेश्मा म्हणाली. बाकी तू खुश आहेस ना? घरच्यांची आठवण तर येत नाहीये ना? मेधाताईंनी विचारलं. आठवण तर येते, आता करते बाबांना फोन आणि मी ठीक असल्याचं कळवते, रेश्मा म्हणाली. हं, तू फोन कर, मी आलेच, मेधाताई म्हणाल्या आणि मग मेधाताई बाहेर निघून गेल्या. इकडे रेश्माने बाबांना फोन केला.
प्रियाने सचिनच्या घरी आल्यापासून अख्ख्या घराची पाहणी केली होती आणि मग ती सचिनसोबत गप्पा मारत बसली. तिला तिच्या जिजूंसोबत काय बोलू आणि काय नको असं झालेलं. पण बिचारा सचिन कंटाळून गेला. त्याला झोप येऊ लागली. त्याने तिला तिथून पळवण्यासाठी वेगळाच विषय काढला. प्रिया, तू डान्स भारी करतेस हां, भारी नाचलीस तू त्या दिवशी, सचिन कौतुकाने म्हणाला. Thank you जीजू, प्रिया म्हणाली. सूरजसोबत छान डान्स केलास तू. You both had perfect coordination, Sachin म्हणाला. खरंच का जीजू? प्रियाने विचारलं. हो, तुम्ही दोघेही कपल वाटत होते, सचिन म्हणाला. का मस्करी करताय जीजू? प्रिया हसून म्हणाली. अगं खरं बोलतोय, तू म्हणत असशील तर सेटिंग लावू शकतो मी तुमच्या दोघांची, सचिन म्हणाला. कसं शक्य आहे? The great singer Suraj Avchar आहेत ते. आमचा जरा तरी मेळ आहे का? काहीही बोलता तुम्ही जीजू. मला असं वाटतंय तुम्हाला बोर झालंय. मी येते आता, तुम्ही निवांत बसा, प्रिया म्हणाली आणि तिथून उठली. अगं बस की थोडा वेळ, सचिन म्हणाला. नको जीजू, मी येते, प्रिया म्हणाली आणि तिथे तिथून काढता पाय घेतला. समजने वाले को इशारा काफी होता है, सचिन मनात बोलला आणि गालातच हसला आणि मग तोही घरात गेला. सायंकाळी चैतन्याने सुधीरला रूमच्या बाहेर काढलं आणि तो रूमचं डेकोरेशन करू लागला. गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याने छानपैकी बेड सजवला. बेडवर छानपैकी फुलांच्या माळा लावल्या. एकूणच फर्स्ट नाईटसाठी त्याने पूर्ण बेडरूम सजवली आणि मग रूममध्ये एअर फ्रेशनर मारून तो रूमच्या बाहेर निघाला आणि रूमचा दरवाजा त्याने बाहेरून बंद केला. सुधीरला हॉलमध्ये बसून कमालीचा कंटाळा आला होता. शिवाय कंपनीचं कामही नव्हतं. कामिनीही किचनमध्ये होती. बिचाऱ्याला बोर झालं. चैतन्य हॉलमध्ये आला तसा सुधीर म्हणाला, ए दादा, तू मला रूमच्या बाहेर का काढले? खूप बोर होतंय मला. असं कसं बोर होतंय? जा किचनमध्ये आणि आईला मदत कर, चैतन्य म्हणाला. लग्न झालंय माझं, जरा तरी निवांत बसू दे मला, सुधीर म्हणाला. मग गप्प बस, गाणी ऐकत बस, आम्ही सांगू तेव्हाच जायचं तू रूममध्ये, चैतन्य म्हणाला. बडे अजीब हो, जाऊ दे, मी गाणी ऐकत बसतो, सुधीर म्हणाला आणि त्याने मोबाईलवर गाणे लावून कानात हेडफोन्स टाकले. चैतन्य पण त्याच्याकडे बघून गालातच हसला आणि किचनमध्ये निघून गेला. सुधीर मस्त गाणी ऐकत बसला, पण गाणी ऐकताना नकळत त्याचं मन कामिनीकडे जात होतं. कधी एकदा कामिनीला निवांत वेळी भेटतो असं झालेलं त्याला. पण बिचारा तेवढ्यात त्याची फोनची रिंग वाजली.
त्याने मोबाईलमध्ये बघितलं. पी आय सरनोबत सरांचा फोन होता. त्याने लगेचच उचलला. गुड इव्हनिंग सर, बोला, सुधीर म्हणाला. Sorry Mister Sudhir, I have disturb you, पण एक महत्त्वाची बाब कानावर घालायची होती, पी आय सरनोबत म्हणाले. बोला ना सर, सुधीर म्हणाला. मिस्टर सुधीर, आज सकाळी नताशा सरदेशमुख ही फरार झाली असल्याची बातमी तुमच्या कानावर आली असेलच, पी आय सरनोबत म्हणाले. हो सर. सापडली का ती? सुधीरने विचारलं. ॲक्च्युली ती पळून गेली, त्यानंतर रस्त्यात एका ठिकाणी एका भरधाव ट्रकने तिला उडवलं आणि त्या ट्रकच्या धडकेत ती मरण पावली, पी आय सरनोबत म्हणाले. पी आय सरनोबत जे काही बोलले ते ऐकून सुधीरच्या पायाखालची जमीनच सरकली. काय काय बोलताय तुम्ही हे? सुधीरने परत एकदा विचारलं. Yes Mister Sudhir, she is dead. आम्हाला एका व्यक्तीने फोन करून सांगितलं, पण आम्ही पोचेपर्यंत तिचा जागीच मृत्यू झाला, पी आय सरनोबत म्हणाले. ओके, आणि मग आता बाकीच्या विधींचं कसं? सुधीरने विचारलं. अंत्यसंस्कारांसाठी आम्ही महेंद्ररावांना बाहेर काढतोय, नंतर परत जेरबंद करू. फक्त एकदा तुमच्या कानावर ही बाब एक टाकायची होती म्हणून फोन केला, पी आय सरनोबत म्हणाले. ओके सर, बरं झालं सांगितलं. तसं तिच्यासोबत खूप वाईट झालं, पण एक ना एक दिवस पापाचा अंत होतोच, सुधीर म्हणाला. हो, तुम्ही बरोबर बोलताय. असो, मी आता फोन ठेवतो, बाय, पी आय सरनोबत म्हणाले. बाय, सुधीर म्हणाला आणि त्याने फोन कट केला. सुधीरसाठी नताशाचा अचानक मृत्यू होणं अनपेक्षित धक्का होता. शेवटी काहीही झालं तरी एकेकाळी त्याच्या सर्वात जवळची व्यक्ती होती ती. ती गेल्याचं दुःख मानावं की आनंद हेच त्याला कळेना. त्याने लगेच सगळ्यांना आवाज दिला. तसे सगळे एक एक करून बाहेर आले. काय रे, काय झालं? असं सगळ्यांना का बोलवून घेतलं? बाबांनी विचारलं. सांगतो, सुधीर म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. त्याने सगळ्यांना नताशाच्या मृत्यूची बातमी सांगितली. तसा सगळ्यांना धक्का बसला. तिच्या मृत्यूची बातमी ऐकून सगळ्यांना वाईट वाटले, पण तिच्या मृत्यूला कुठे ना कुठे ती स्वतः जबाबदार होती. ती जर जेलमधून फरार झाली नसती तर कदाचित हा दिवस आज तिच्या बाबांना बघायला मिळाला नसता. पण ही बातमी ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला आणि मग काही न बोलता सगळे आपापल्या कामाला लागले. कामिनी मात्र ही बातमी ऐकून खूप घाबरली आणि बेचैन झाली. तिच्या मनात वेगळीच भीती दाटली, पण तिला नक्की कशाची भीती वाटत आहे हेच तिला कळेनासं झालं. आता काय होईल पुढे? सुधीर आणि कामिनीचा संसार सुखाने सुरू होईल का? पाहूया पुढच्या भागात. मित्रांनो, तोपर्यंत कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल.
पुढचा पाठही लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.